कोपरगावमध्ये पुन्हा मुस्लिम ग्रंथाची विटंबना. कोळगाव थडीनंतर खडकीच्या मशिदीत घडली घटना, तर दोघांपैकी एक फरार तर दुसऱ्याला स्थानिकांनी दिले पोलिसांच्या ताब्यात. घडलेली घटना सीसीटीव्हीत कैद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती कोपरगाव तालुक्यातून आणि बातमी आहे कोपरगाव शहरातली. प्रेक्षकांनो, अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील ही दुसरी घटना घडलेली आहे. पहिल्या घटनेचा विसर पडतो न पडतो तीच काही समाजविघातकांनी पुन्हा एकदा कोपरगावमधील मुस्लिम धर्मियांचे धार्मिक स्थळ असलेल्या मशिदीत जाऊन पवित्र ग्रंथाची विटंबना केल्याची घटना रविवारी दुपारी खडकी भागात घडली आहे. याबाबत येवला तालुक्यातील दोघावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. दोघांपैकी एकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले असून दुसरा आरोपी मात्र फरार झाला आहे. प्रेक्षकांनो, काही महिन्यापूर्वीच कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी येथे मुस्लिम धर्म ग्रंथाच्या पवित्र ग्रंथाची विटंबना करण्यात आली होती. त्याचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध करण्यात आला. निषेध करण्यासाठी कोपरगावच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातला हिंदू मुस्लिम समाज एकवटल्याचे बघायला मिळाले होते. आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी आंदोलने देखील झाली आणि शेवटी स्थानिक आणि प्रशासनात बैठकी होऊन लवकरच आरोपींना पकडून शिक्षा दिली जाईल असा समझोता होऊन शहरात शांतता निर्माण झाली. परंतु अद्यापही त्या आरोपींना पकडण्यात कोपरगाव पोलिसांना यश आलेले नसतानाच तोच आता कोपरगाव शहरात दुसरी घटना घडली. खडकीतील घटना माहीत झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी शहर पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी जमून घडलेल्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज दाखवत समाजकंटकावर त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. सीसीटीव्हीचे फुटेज तपासणी करून पोलिसांनी घटनास्थळी भेट देत सदरच्या घटनेची तात्काळ वरिष्ठांना माहिती कळवून कारवाईला सुरुवात केली. शेकडोच्या संख्येने जमलेल्या मुस्लिम बांधवांना वरिष्ठांचा आदेश झाला असून पोलीस प्रशासन कारवाई करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिल्यानंतर मुस्लिम समाज बांधव देखील शहराचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस स्टेशन समोरून निघून गेले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठुमरे यांनी भेट दिली असून घडलेल्या घटनेचा प्रकार लक्षात घेता कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्यादी अरबाज शाकीर शेख, वय वर्ष बावीस, धंदा कुशनकाम, राहणार खडकी मस्जिदच्या पाठीमागे, खडकी, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आरोपी क्रमांक एक सुनील अरुण दाभाडे, वय वर्ष चोवीस, राहणार बोकटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक, तर आरोपी क्रमांक दोन नवनाथ भागवत, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, अशांनी आमची खडकी मस्जिदमध्ये येऊन मस्जिदमधील मुस्लिम धर्माचा पवित्र धर्म धर्मग्रंथ विटंबना करण्याच्या उद्देशाने व मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावण्याचे व दोन समाजात तेढ निर्माण होईल या उद्देशाने मस्जिदमध्ये प्रवेश करून मुस्लिम समाजाचा पवित्र ग्रंथ चोरी करून घेऊन चालला होता. तसेच मी त्यास विचारले की हा ग्रंथ तू कुठून आणला, तेव्हा त्याने मला शिवीगाळ केली आहे. म्हणून माझी त्याच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम दोनशे पंच्याण्णव ए ऑब्लिक तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक पाचशे चार ऑब्लिक चौतीस प्रमाणे कायदेशीर फिर्याद दिली आहे. तेव्हा सदर घटनेचा गुन्हा दाखल झाला असून फरार आरोपीचा व घडलेल्या घटनेचा कोपरगाव पोलीस पुढील तपास करत आहेत. प्रेक्षकांनो, आता कोपरगावमध्ये सलग दुसऱ्यांदा तीच घटना घडल्याने सदरची घटना ही घडली आहे की घडून आणली आहे आणि कोळगाव थडी येथे घडलेल्या घटनेचा या घटनेशी काही संबंध नाही ना, अशा उलटसुलट चर्चेला उधाण आलेले आहे. असो, खडकीच्या घटनेत मस्जिदमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असल्याने आणि स्थानिकांच्या सावधगिरीने आज कोपरगाव शहर व तालुक्यात दोन्ही समाजातील लोकांमध्ये शांतता, प्रेम, आपुलकी राहिली. मात्र याचा पुरावाच नसता तर मात्र ज्यांना दोन समाजात तेढ निर्माण करून गावाची होळी करायची होती ते त्यांनी सहजपणे साध्य केलंच असतं. त्यामुळे आम्ही आमच्या या छोट्याशा वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आमच्या देशवासियांना आवाहन करतो की आपला हा भारत देश विविध भाषा, विविध संस्कृतीने नटलेला देश आहे आणि याचे रक्षण करणं हे प्रत्येक धर्मियाचे कर्तव्य आहे, प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व धर्म समभाव हा जपलाच पाहिजे. धर्म कुणाचाही असो तो टिकवता आलाच पाहिजे, परंतु आपला धर्म जपताना दुसऱ्या धर्माच्या लोकांना त्रास होता कामा नये, एवढं मात्र नक्की. न्यूज एन पी करता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, sangamner.